मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेचे तुकाराम बाबांनी खूप मोठा निर्णय घेतला आहे आणि तुकाराम बाबा माननीय मंत्री महोदयाच्या भेटीसाठी मुंबईला जाणार आहे, त्याचा दिवस ठरला आहे. तर त्याच्यासाठीच प्रत्येक जिल्ह्यातून एक जिल्हा अध्यक्ष आणि एक जिल्हा प्रतिनिधी म्हणून बाबाला प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक प्रतिनिधी हवा आहेत आणि जिल्हा अध्यक्ष सुद्धा हवे आहेत. त्याच्यासाठी बाबाकडे आणि अजून काही प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे तुम्हाला माहिती पाठवायची आहे. तर ती माहिती कोणकोणती पाठवायची आणि कोणाकडे पाठवायची आहे, तर बघा आपण डायरेक्ट तुकाराम बाबा यांच्याकडे सुद्धा माहिती पाठवू शकतो. त्याचबरोबर निलेश वसावे सर असेल, पवन भड सर असेल, भागवत कबाडी सर, ऋषिकेश पवार सर किंवा डायरेक्ट तुम्ही बाबाकडे सुद्धा माहिती पाठवू शकता. जे प्रशिक्षणार्थी येण्यास इच्छुक आहे त्यांनी आपलं स्वतःचं आधार कार्ड, नाव आणि एक पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला ही सर्व माहिती यांच्यापैकी कोणाला तरी पाठवायची आहे. तुम्ही बाबाला सुद्धा पाठवू शकता. तर यांना लवकरात लवकर माहिती पाठवायची आहे. तर जायचं कधी आहे, तर छत्तीस जिल्ह्यातील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी प्रत्येक जिल्ह्यातून एक तरी प्रतिनिधी म्हणून तिथं हजर राहायचं आहे. जेवढे आपले छत्तीस जिल्हे आहेत त्या छत्तीस जिल्ह्यातील प्रत्येक जिल्ह्यातून एक प्रतिनिधी आपल्याला हवा आहे. तर तुम्हाला चोवीस, पंचवीस, सव्वीस अशा तीन दिवस बाबांचा मुंबईला येणार आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यातून एक प्रतिनिधी म्हणून जिल्हा अध्यक्ष आणि त्याच्यासोबत एक प्रतिनिधी तर प्रत्येक जिल्ह्यातून हवा आहेत. नक्कीच बाबांची मंत्री महोदयासोबत भेट होईल आणि नक्कीच चांगला निर्णय होईल. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून एक प्रतिनिधी हवा आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन दिवस मुंबईला आपल्याला जायचं आहे. तर त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून जिल्हा अध्यक्षाची आणि जिल्हा अध्यक्षासोबतच एक जिल्हा अध्यक्षासोबतच प्रत्येक जिल्ह्यातील एक सदस्य बाबाला हवा आहे. तर जेवढे काही बाबाला आपण बघितलं असेल की बाबांना सभासद नोंदणी केली आहे, तर आता ही शेवटची लढाई आहे आणि नक्कीच मंत्री महोदय आपल्यासाठी काहीतरी चांगला निर्णय देतील. त्यासाठी चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन तारखेतून कधीतरी आपल्याला मंत्री महोदयाची भेट होणार आहे आणि आपला विषय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जो विषय आहे तो नक्कीच मार्गी लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला प्रत्येक जिल्ह्यातून एक प्रतिनिधी तरी जायला हवं. तुमच्या जिल्ह्यातील कोणता प्रतिनिधी जाणार आहे त्याची माहिती आपल्याला पाठवायची आहे. त्याचं आधार कार्ड, त्याचं नाव आणि फोटो. कोणीही बाईकवर यायचं नाही, सगळ्यांनी रेल्वेने तुम्ही किंवा तुमच्या प्रायव्हेट गाडीने, बसने प्रवास करायचा आहे. बाबांनी स्वतः आव्हान केलं आहे आणि सोबत येताना ओरिजिनल आधार कार्ड तुमचं सोबत ठेवणं कंपल्सरी आहे. तर असं बाबांनी सगळ्यांना वैयक्तिक सांगितलेलं आहे. तर बाबा जेवढे काही कामं हाती घेतलेले आहे, बाबांनी सगळे कामं नक्कीच यशस्वीरित्या पार केलेले आहेत, पार पाडलेले आहेत. तर हे सुद्धा नक्की बाबा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जो बाबांनी हातात घेतला आहे लढा, तर तो नक्की लढा यशस्वी होईल. यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून एक बाबाला सदस्य हवा आहे, तर तो विश्वासू सदस्य नक्की त्यांनी बाबाकडे माहिती पाठवा आणि प्रत्येक जिल्ह्यातून नक्की जेवढे आपले छत्तीस जिल्हे आहेत त्या छत्तीस जिल्ह्यातून प्रत्येकान एक सदस्य नक्की द्या. जिल्हा अध्यक्षाची जबाबदारी आहे की प्रत्येक जिल्ह्यातून एक सदस्य नक्की आपला पाठवायचा आहे मुंबईसाठी. तर तो कोणत्या दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन दिवस तिथं थांबायचा आहे. तीन दिवसाचं नियोजन करूनच यायचं आहे, कारण या तीन दिवसामध्ये कधी पण मंत्री महोदयाची भेट होऊ शकते. ही सगळी माहिती बाबां थ्रू आलेली आहे, बाबांनी सांगितलेलं आहे. तर नक्कीच आपल्याला काहीतरी मार्ग निघेल आणि नक्कीच मंत्री महोदयाची भेट झाल्यावर नक्कीच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा जे तुमचे जे आता कार्यमुक्त झालेले आहेत, आता सगळे सर्व प्रशिक्षण तर मुंबई येथूनच आपल्याला पुढील नियोजन करायचे. जर मंत्री महोदय जर आपल्या जर मागण्या मान्य केल्या तर आपला आनंद साजरा करून, जर मंत्री महोदयाने जर आपल्या मागण्या मान्य नाही केल्या तर पुढील नियोजन कशा पद्धतीने करायचं, तिथंच एक बैठक होणार आहे. बाबा समवेत जेवढे जिल्हा अध्यक्ष, प्रत्येक जिल्ह्यातून एक सदस्य, त्यांची सगळ्याची एक बैठक होणार आहे आणि तिथूनच पुढचं जे नियोजन आहे ते ठरवल्या जाणार आहे. तर त्यासाठीच चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन तारखेला आवर्जून प्रत्येक जिल्ह्यातील एक सदस्य मुंबईला आवर्जून जा. शेवटची लढाई आहे, प्रत्येक जिल्ह्यातून एक सदस्य अवश्य पाठवा. बाबा जर त्यांनी मागण्या मान्य नाही केल्या तर बाबा तिथंच बैठक घेऊन, तिथंच सभा घेऊन आपली पुढील नियोजन काय आहे ते आपल्याला बाबा सांगणार आहेत. आणि नक्कीच आशा आहेत की आपण मागे पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल साहेब असेल, एकनाथ शिंदे साहेब असेल यांना भेटलेलो आहोत आणि ते नक्की पॉझिटिव्ह आहेत, नक्की चांगला निर्णय देतील. फक्त प्रत्येक जिल्ह्यातून जे सदस्य आहेत ते अवश्य जा. बाबा नक्की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जो मार्ग आहे तो नक्की मोकळा करणार आहेत. नक्की प्रशिक्षणार्थ्यांना लढा हा यशस्वीरित्या पार पडेल. त्यामुळे मोठ्या संख्येने नाही पण प्रत्येक जिल्ह्यातील एक सदस्य बाबा सोबत नक्की तिथं हजर असला पाहिजे आणि त्याची पहिले सुरुवातीला बाबाकडे माहिती पाहिजे. जे सदस्य जाणार आहे त्यांनी जाण्याच्या आधी जिल्हा अध्यक्षाने किंवा जो सदस्य जाणार आहे त्यांनी बाबाकडे असेल, निलेश वसावे सर असेल, पवन भड सर असेल, भागवत कबाडी सर असेल, त्याच्याबरोबर ऋषिकेश पवार सर असेल, यांच्याकडे तुमची माहिती पहिले सर्वप्रथम द्यायची आहे. तुमचा आधार कार्ड, तुमचं नाव आणि तुमचा पासपोर्ट साईज फोटो पहिले तुम्हाला व्हॉट्सअपवर यांच्या पाठवायचा आहे. सगळ्यांनी पहिले पाठवा आणि नंतर तुम्ही जा. धन्यवाद.